नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. प्रकाश आंबेडकरांना नेमकं काय हवं आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे, कारण अजून तरी त्यांनी उघडपणे, म्हणजे यापूर्वी सांगितलेले उघडपणे 12-12-12चा फॉर्म्युला दिला होता. 4 पक्ष मिळून प्रत्येकाला 12 जागा आणि तशा 12 जागा हव्या होत्या असं पूर्वी सांगितलं होतं प्रकाश आंबेडकरांनी. मात्र तेवढ्या काही मिळू शकणार नाही हे त्यांनाही कदाचित माहीत असावं. त्यानंतर मग बरंच रामायण झालं. ते रामायण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी वेळोवेळी व्हिडिओ करून सांगत गेलोय तुम्हाला. तर आज वंचितची मी पत्रकार परिषद बघितली प्रकाश आंबेडकरांची आणि हसत खेळत बोलत होते, त्यांचा चांगला मूड होता, नाराजी व्यक्त केली नाही कोणावर. मात्र त्यांनी एक जो फॉर्म्युला सांगितलाय किंवा त्यांनी आम्हाला किती जागा हव्यात, तुम्हाला किती हव्यात असं विचारलं, त्यावेळी उल्लेख झाला की 4 जागा ऑफर केल्या तसं संजय राऊत म्हणतायत. आता या 4 जागा नेमक्या कोणत्या ऑफर केल्या आहेत? 4 जागांवर वंचित समाधान मानणे शक्यच नाही. याउलट वंचितने काँग्रेसला प्रस्ताव दिलाय, म्हणजे खरगेंकडे असा प्रस्ताव दिलाय की 7 जागांवर आम्ही तुम्हाला साथ देणार आहोत. ही थोडी गंमत वाटली मला. 7 जागांवर काँग्रेसला साथ देण्याचा प्रस्ताव दिलेला आहे, समर्थन देण्याचा, पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी समर्थन देण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. जे PrakashAmbedkar सगळ्यात आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मैत्रीचा हात पुढे करून त्यांच्यासोबत आले, अपेक्षा होती की ते उद्धव ठाकरे यांना पूर्णपणे समर्थन देतील, पण तसं काही घडताना दिसलं नाही. किंबहुना ते गृहीत आहे की ते उद्धव ठाकरेंच्या सोबत अजूनही आहेत. मात्र तरी देखील उद्धव ठाकरे यांनी योग्य तो सन्मान कदाचित दिलेला नाही. PrakashAmbedkar हे तसे सुविद्य आहेत, सुसंस्कृत आहेत, त्यामुळे त्यांनी प्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर टीका केलेली नाहीये, पण त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे की संजय राऊत खोटं बोलत आहेत आणि संजय राऊत यांच्यावर टीका करणं म्हणजे संजय राऊत उद्धव साहेबांचा सध्या उजवा डावा दोन्ही हात आहेत किंवा त्यांचा मेंदू देखील आहेत असं म्हणता येईल, उजवा हात डावा हात आणि मेंदू देखील. तर संजय राऊत यांच्यावर टीका केलेली आहे की ते खोटं बोलत आहेत आणि सगळं काही ठरलेलं आहे, आमच्या जागा ठरलेल्या आहेत, जागा वाटप झालेलं आहे, ते नाकारलेलं आहे प्रकाश आंबेडकरांनी. उलट असं घडलेलं आहे की ज्या ज्या वेळी बैठकीला प्रकाश आंबेडकर यांना आमंत्रित केलं जातं किंवा त्यांच्या प्रतिनिधीला, वंचितच्या प्रतिनिधीला आमंत्रित केलं जातं, त्यावेळी एकदम चारही पक्ष बैठकीला न बसता आधी या 3 लोकांची चर्चा होते. आधी हे 3 लोक बैठकीत असतात, तिथे वंचितला बाहेर ठेवलं जातं आणि त्यांचं काहीतरी ठरतं, शिस्त म्हणूयात आपण, वंचित बाबत काहीतरी शिस्त, एकमेकांबाबत काहीतरी शिस्त, आणि त्यानंतर वंचितला त्या बैठकीत प्रवेश दिला जातो. हे आपल्या सगळ्यांना माहीत झालेलं आहे.
त्यामुळे PrakashAmbedkar साशंक आहेतच आणि असलंच पाहिजे, कारण शरदराव पवार हे विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाहीत हे प्रकाश आंबेडकरांना चांगलंच माहिती आहे, कारण जुने राजकारणी आहेत आणि सुज्ञ राजकारणी आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या काय चाली असतात हे PrakashAmbedkar ओळखून आहेत. उद्धव ठाकरे जरी अनेक वर्षांपासून राजकारणात असले तरी प्रत्यक्ष सक्रिय म्हणजे एक पक्ष म्हणून राजकारणात असणं वेगळं आणि मुख्यमंत्री पदावर राहिल्यानंतर मग राजकारणामध्ये येणं आणि त्या राजकारणाचा भाग बनणं या सगळ्या बाबतीत अनभिज्ञ आहेत. त्यामुळे त्यांचे मार्गदर्शक कोण असणार? स्वाभाविक आहे शरद पवार आणि संजय राऊत, ज्यांना शरद पवार यांचाच माणूस म्हटलं जातं. त्यामुळे आता प्रकाश आंबेडकरांना विश्वास राहिलेला नाही आणि त्यांनी काँग्रेसकडे मदतीचा हात दिलेला आहे. म्हणजे 7 जागांवर आम्ही काँग्रेसला संपूर्णपणे पाठिंबा देण्यास तयार आहोत. काही लोकांना वाटतं की नेमकं हवंय काय, वंचितला नेमकं काय हवं आहे, वंचितला PrakashAmbedkar यांना नेमकं काय हवं आहे ते उघडपणे सांगत का नाही? ऑलरेडी सांगून झालेलं आहे. वेळोवेळी न बोलता, शब्दांना न बोलता अपमानच झालेला आहे. हा, प्रत्यक्ष अपमानास्पद शब्द कोणाची वापरायची हिंमत नाहीये प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीमध्ये, मात्र कृतीने अपमानच झालेला आहे. त्यांना ज्या काही जागा ऑफर केल्या, 4 जागा, त्या जागांचा जर तुम्ही अभ्यास केला, त्या 4 जागा कोणत्या आहेत त्याचा अभ्यास आणि त्या कोणत्या असू शकतील याचा जेव्हा मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा तर वंचितला दाबण्याचा डाव आहे. त्या 4 जागा असू शकतात जेथे मागच्या निवडणुकीमध्ये वंचितला सगळ्यात कमी मतं मिळाली होती, म्हणजे वंचित तिसऱ्या किंवा चौथ्या स्थानावर होतं. अशा 4 जागा असतील, त्यामध्ये एक उत्तर मुंबई जागा आहे, 30, 36,000, 16,000 अशी मतं ज्या ज्या ठिकाणी पडली आहेत. रामटेकची एक जागा आहे, अजून 2 जागा आहेत. तर अशा ठिकाणी जर जागा दिल्या गेल्या PrakashAmbedkaraंना, याचा अर्थ काय की त्यांना पाडायचाच प्लॅन आहे. आणि असं राजकारणात चालतं. अनेकदा असं झालेलं आहे की एखादी व्यक्ती आपल्याला तिला स्पष्ट नको म्हणता येत नसेल, तिला दूर करायचं असेल आपल्यापासून, तर मग त्या व्यक्तीला हारणारी जागा द्यायची. म्हणजे पुढच्या वेळी ती व्यक्ती म्हणू शकत नाही हारल्यानंतर, कारण तुला आम्ही संधी दिली होती, तुम्ही त्या संधीचा फायदा नाही घेतला, मतदारांनी तुम्हाला नाकारलं. बाप रे शरदराव, किती घातक प्लॅन आहेत तुमचे. मात्र प्रकाश आंबेडकरांनी ओळखले, त्यांना माहिती आहे. कदाचित आता नवीन समीकरण येऊ शकेल काय अशी शंका माझ्या मनात आली, एक सर्वसामान्य माणूस म्हणून. काँग्रेस आणि वंचित हे दोघं एकत्र येतील काय? काँग्रेसला ज्या जागा मिळणार आहेत 7 जागांवर वंचित पाठिंबा द्यायला तयार आहे, मात्र संपूर्ण वंचित आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष जर एकत्र लढले निवडणूक तर फार मोठा फरक पडेल.
इकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे दोघं आणि वंचित आणि काँग्रेस, कठीण आहे. असं समीकरण होणार नाही. काँग्रेसला ते मान्य होणार नाही कदाचित, किंवा काँग्रेसची ती हिंमत नाहीये. काँग्रेसचाही तेवढा वंचितवर विश्वास नसावा, मात्र सर्वसामान्यांना माहिती आहे वंचितची ताकद. काँग्रेसच्या अहंकारामुळे काँग्रेसचे नेते काही मान्य करणार नाहीयेत आणि शरदराव तर डावपेचच खेळतात नेहमी. त्यामुळे वंचितला नेमकं काय हवं आहे हे म्हणण्यापेक्षा त्यांना जे हवं आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि ते तुम्ही त्यांना देत नाही आहात, म्हणून त्यांनी काँग्रेसकडे हा 4 जागा 7 जागांना पाठिंबा देण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. खरगेंचा ज्यावेळी होकार येईल त्यावेळी कदाचित हे चित्र बदलेल. हवा टाईट झालेली आहे PrakashAmbedkar यांच्या या विधानानंतर की ते आता काँग्रेसला पाठिंबा देत आहेत, म्हणजे मग त्यांचा पाठिंबा महाविकास आघाडीच्या इतर 2 पक्षांना नाही का? उद्धव ठाकरे यांना नाही का? शरद पवार यांना नाही का? आणि तसं असेल, त्यांचा पाठिंबा नसेल प्रकाश आंबेडकरांचा, तर निवडून येणं फार कठीण आहे. मोदींची लाट आहेच, अजून गेलेली नाही. आणि मोदींना हरवायचं असेल तर प्रत्येक महाविकास आघाडीमधल्या प्रत्येक पक्षांनी त्याग करण्याची तयारी ठेवली पाहिजे. मात्र महाविकास आघाडीमधले पक्ष त्याग करण्याच्या मनस्थितीत नाहीये. याउलट PrakashAmbedkar त्याग करायला तयार आहेत. त्यांनी जरी 12-12चा फॉर्म्युला सांगितला असला तरी ते 8 वर 6 वर येऊ शकतात. मात्र तेवढ्या देखील जागा द्यायला वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी तयार नसेल तर नक्कीच नवीन समीकरण आकाराला येऊ शकेल आणि अधिक नुकसान करून घेतील उद्धव ठाकरे आणि शरद पवार स्वतःचं काँग्रेस किंवा महाविकास आघाडी. बघूयात भविष्याच्या पोटात काय दडलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.